जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज लहान मुलांसाठी पौष्टिक कुरकुरीत मुरमुरा लाडू करणार आहे. लाडू बघा, मस्त कुरकुरीत तयार झाला आहे. मुरमुरा लाडू करण्यासाठी एक वाटी गूळ घेतला. गूळ मी किसून घेतलेला आहे. एक वाटी गूळ आणि त्यासाठी तीन वाटी मुरमुरे घेतले. मुरमुरे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये तीन वाटी मुरमुरे एक ते दोन मिनिट भाजून घ्यायचे. लाडू कुरकुरीत होण्यासाठी मुरमुरे कुरकुरीतच भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर हलकेसे भाजायचे. छान असे कुरकुरीत भाजलेले आहेत. एका ताटात काढून थोडं थंड करून घ्यायचे. त्याच कढाईमध्ये ज्या वाटीने मुरमुरे घेतले त्याच वाटीने बरोबर एक वाटी गूळ घ्यायचा. तीन वाटी मुरमुऱ्यासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण बरोबर आहे. या चमच्याने तीन चमचे पाणी. गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, एकदम कडक पाक करायचा नाही. तीन ते चार मिनिटामध्ये गूळ वितळलेला आहे. पाक चेक करताना एका वाटीत पाणी घेऊन त्यात पाकाचे दोन तीन थेंब टाकायचे. पाकाची गोळी बनत नसेल तर आणखी थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. पाण्यामध्ये याची गोळी बनत नाही, आणखी थोडा वेळ होऊ द्यायचा. यामध्ये लहान पाव चमचा जायफळ पावडर, लहान अर्धा चमचा साजूक तूप मिक्स करायचं. पाक चेक करताना गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. पाण्यामध्ये याचे दोन तीन थेंब टाकून बघायचे. याची गोळी बनत आहे. पाक तयार आहे. कुरकुरीत मुरमुऱ्याच्या लाडूसाठी असाच पाक पाहिजे, यापेक्षा जास्त कडक पाक करायचा नाही, नाहीतर लाडू कुरकुरीत न होता कडक होतील. यामध्ये भाजलेले मुरमुरे मिक्स करायचं. गुळाच्या पाकामध्ये मुरमुरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम बंद करायची. इथे घाई करायची आहे. पाक थंड झाला की घट्ट होईल, मिक्स करता येणार नाही. एक मिनिटामध्ये मुरमुरे व गुळाचा पाक मिक्स करून घेतला आहे. मिश्रण गरम असतानाच याचे लाडू बांधून घ्यायचे. थंड झाल्यावर लाडू बांधता येत नाही. लाडूला एकसारखा आकार येण्यासाठी मी या चमच्याने थोडं थोडं मिश्रण घेऊन हाताला थोडं पाणी लावून त्यानंतर लाडू बांधायचे. पाक व्यवस्थित तयार झाला की लाडू छान कुरकुरीत होतात. छान गोल बांधला जात आहे. मिश्रण थंड व्हायच्या आधी लाडू बांधून घ्यायचे आहेत. खूप दाब देऊन बांधायचे नाहीत, हलकासा दाब द्यायचा. तीन वाटी मुरमुरेसाठी एक वाटी गुळाचं प्रमाण बरोबर आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. असे सगळे लाडू बांधून घेतले. मस्त कुरकुरीत झाले आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. आपण एक लाडू बघू कसा झाला. मस्त कुरकुरीत लाडू झालेला आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.